मित्रांनो, आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण मनपा भरतीची तयारी करतोय आणि मनपाचे झालेले पेपर्स बघतोय. आता या ठिकाणी दोन गोष्टी, एक मनपा महानगरपालिका आणि दुसरं नगर परिषदा, दोघांचे पेपर बघतोय. तीन नंबरचा पेपर आहे, याच्या आधी दोन सेशन झाले. प्रश्न क्रमांक पत्रिका क्रमांक तीन आहे. abhyas katta ऍप्लिकेशनवर नवीन बॅच तुमच्यासाठी चालू केली आहे. मनपा आणि नगर परिषदेसाठी स्वतंत्र बॅच आहे, ती तुम्ही जॉईन करू शकता तुम्हाला या परीक्षेची तयारी करायची असेल तर. कारण की वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये मनपाचे आपण बघतोय की फॉर्म सुटतायत, कंटिन्यू जागा निघत राहणार आहे. नागपूर मनपाच्या जागा निघाल्या आहे, इतर मनपाच्या सुद्धा जागा निघालेल्या आहेत. बघा, pick the right idiom which fits into the sentence म्हटलेलं आहे. तुम्हाला इडियम ओळखायची आहे, म्हण ओळखायची आहे. बघा, his friends told Amit not to dash dash and to attend the party. त्याचे मित्र अमितला म्हणाले की बाबा पार्टीला यायचं, गुमानं यायचं, चुपचाप यायचं, नाटकं करायची नाही. ते नाटकं न करणे म्हणजे काय? ते विरजन टाकायचं नाही आनंदामध्ये. मग त्याला काय म्हणणार तुम्ही? Be a wet blanket, die by inches, be hand in glove, burn one's boat. काय नॉट येणार रे, स्वतःचीच बोट जाळून घेणं वगैरे, तसं काही यामध्ये येऊ शकतं का? आमच्या आनंदावर आहे ना तू, म्हणजे मध्येच त्याला गेम करणं होता आमच्याकडे, तसं काही करू नको. बी अ वेट ब्लँकेट, आनंदामध्ये काहीतरी अडथळा आणू नको. पार्टी आहे ना, येऊन जा, नाटकं सांगू नको. इकडे बोलवलं रे, येणे बोलवलेले बोलवलंय, तिने बोलवलंय, अजिबात चालणार नाही. पुढे जातोय, fill in the blanks with the right set of words म्हटलंय. Amit dash dash Tamil from his friend who lives in Chennai, but Amit haven't dash dash the language much. तुम्हाला आहे ना, learn speaking, learn speak, learn spoken, learn spoken, योग्य वर्ब वापरायचे. टेन्सवरचा प्रश्न आहे आणि चुकायला नाही पाहिजे. या पद्धतीचे प्रश्न आहे ना खूप जास्त येत आहेत. काय बघा मुद्दा काय आहे, अमित पुन्हा तो वरती अमितच होता, तो काय करतोय, तमिळ शिकतोय from his friend who live in Chennai, but Amit haven't. आता बघा, एक तर दोन्ही इथे लर्न आला, इकडे स्पीकिंग, दोन्हींचा टेन्स एकच आला पाहिजे, असं होणार नाही. या ठिकाणी तुम्ही वाक्यरचना जर बघितली, लर्न सिंपल टेन्स तर येणार नाही. तो लर्न, अमित लर्न शिकला होता, शिकला साधा भूतकाळ सिंपल पास्ट, आणि but Amit haven't spoken the language much, तरी तो अजून काही चांगलं त्या ठिकाणी बोलू शकत नाहीये. स्पोकन, हॅवंट स्पोकन, इथे have not म्हणजे इथे सध्याचा प्रेझेंट आहे, पण इथे भूतकाळातलं ही घडलेलं आहे. त्याने भूतकाळात तो शिकला होता मित्राकडून तमिळ, पण सध्या काही त्याला अजून नीट बोलता येत नाहीये. लर्न आणि इकडे स्पोकन अशा पद्धतीची ही वाक्यरचना येईल. पुढे पुढील शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. बघा, शोकाचे वर्णन करणारी कविता. शोक म्हणजे काय? शोक म्हणजे ते छंद वगैरे तसं काही नाही.
शोक म्हणजे दुःख, शोकांतिका, विलापिका, हृदयद्रावक, विडंबन. दुःख झालंय, काहीतरी वाईट घडलंय, त्यावर लिहिलेली कविता आहे, तिला आम्ही काय म्हणणार? तिला आम्ही विलापिका म्हणणार. लिहून घ्या, बऱ्याच जणांसाठी नवीनही असू शकतं. विलापिका हा शब्द आहे त्यासाठी. पुढे जातोय. सुरेशने गाणे गायलेले असेल या वाक्याचा काळ ओळखा. बघा, सुरेशने गाणे गायलेले असेल, काळ कोणता आहे? हा पूर्ण भविष्यकाळ, रीती भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ, साधा भविष्यकाळ. आता गायलेले असेल, पहिला मुद्दा असेल म्हणजे भविष्य सगळीकडे, पण गायलेले असेल चार नंबरचा प्रश्न आहे. काय हो, साधा आहे, रीती आहे, पूर्ण आहे. पूर्ण झालंय त्याचं भविष्यकाळात गायलेलं असेल, गाऊन झालंय त्याचं, भविष्यकाळात झालेलं असेल म्हणजे पूर्ण भविष्य आहे. पुढे जातोय मी. पुढचा मुद्दा, समानार्थी शब्दाची बरोबर जोडी ओळखा म्हटलंय. बघा, ऱ्हस्व दीर्घ, हर्ष खेद, होडी नौका, स्वर्ग नरक, तीन जोड्या विरुद्धार्थी आहे, एकच समानार्थी आहे. कोणती? ऱ्हस्व दीर्घ विरुद्धार्थी, हर्ष खेद, हर्ष म्हणजे आनंद, स्वर्ग नरक, होडी नौका, नाव, जहाज हे समानार्थी शब्द आहे. नौका नयन आम्ही करतोय. ओके, समानार्थी विचारलं होतं. मी पुढे जातो. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, Find the meaning of the word medal. बघा, ते मेडल ते पदक आपलं वेगळं, ते ऑलिम्पिकमध्ये वगैरे जे मिळवले जातं ना ते मेडल वेगळं, हे मेडल वेगळं. हे मेडल म्हणजे काय? उत्तर द्यायचं आहे. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मेडल म्हणजे हस्तक्षेप करणं, एखाद्यामध्ये नाक खुपसणं. मिनिंग विचारलाय meddle, M E double D L E, स्पेलिंगवर game आहे. असा M E D A L आला तर हे वेगळं आहे, मिडलची स्पेलिंग वेगळी, पुन्हा तो मध्यवर्ती, हा इग्नोर, अवॉइड, इंटरफिअर करणं म्हणतो आपण. हा शब्द जर आपण मराठीत वापरतो, इंटरफिअर करतोय. Meddle, M E double D L E, meddle, स्पेलिंगकडे लक्ष द्या. पुढे जातो. हा भोपाळ वायू दुर्घटना कोणत्या पेस्टिसाइड प्लांटमध्ये झाली होती? आता ही कधी झाली होती मला या प्रश्नाचं उत्तर द्या. चला, त्याच्यामध्ये गॅस कोणता होता? मिथिल आयसोसायनेट हा होता का की अजून काही वेगळा होता, तेही मला सांगायचंय. Union Carbide India Limited, Hindustan Unilever, Bayer Crop Science, Monsanto India, माहीतच पाहिजे. ही एवढी जबरदस्त मोठी दुर्घटना आहे की हिच्याबद्दल प्रत्येकालाच माहिती पाहिजे. भोपाळमधली ती युनियन कार्बाईड इंडिया लिमिटेड नावाची कंपनी होती. खूप मोठं नुकसान झालं होतं. कधी घडली होती ही दुर्घटना सांगायचंय. कोण होते त्यावेळेचे पंतप्रधान सांगायचंय. महाराष्ट्रातील खापरखेडा औष्णिक ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? खापरखेडा औष्णिक ऊर्जा प्रकल्प नाशिक, नागपूर, अकोला, चंद्रपूर. खापरखेडा कुठे? नाशिक, नागपूर, अकोला, चंद्रपूर. उत्तर द्यायचं आहे, उत्तर देता आलं पाहिजे.
चलो, वेगवेगळ्या जिल्ह्यामधले औष्णिक विद्युत केंद्र. खापरखेडा आहे नागपूरमध्ये, विदर्भातलं एक महत्वाचं औष्णिक विद्युत केंद्र आहे. नाशिकमधलं कोणतं मला सांगा. पुढीलपैकी कोणत्या आंदोलनाचा उद्देश हा जंगलाचं संवर्धन हा आहे, ज्यात लोक झाडे कापली जाण्यास प्रतिबंध करतात. जंगलाचं संवर्धन करण्यासाठीचं आंदोलन. बघा, सत्याग्रह, चिपको आंदोलन, चेन नियम, हरित क्रांती आणि एक नाव त्या आंदोलनाशी निगडीत आहे ते म्हणजे सुंदर लाल बहुगुणा. बरं, राज्य कोणतं मुख्यत्वे यांनी त्या ठिकाणी मोठं कार्य केलं होतं. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि ते चिपको आंदोलन होतं. झाडाला चिपकायचे, आम्हाला मारा पण झाडं तोडू नका असं त्या ठिकाणची ती ते लोक म्हणायचे. पुढे जातोय, प्रश्न आहे, नंदाबाईला छोटी सून आवडत नव्हती, त्यामुळे छोटीने कितीही चांगलं काम केलं तरी त्यात नंदाबाई चूक काढत असायच्या. म्हणतात ना, चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे, जावा जावा आणि उभा दावा, नावडतीची मीठ आळणी, सासू तशी सून आणि उमऱ्या तुझा गुण. काय वाटतं, किती चांगलं करू द्या, ती खोडच काढणार, सासू आहे ना ती. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. नावडतीचं मीठ आळणीचं असणार, तिने कितीही चांगलं केलं आवडणार नाहीये. बघा, तुमच्यात जे विद्यार्थी मित्र तयारी करतायत मनपा भरतीची, नगर परिषद भरतीची, त्यांच्यासाठीची ही स्पेशल बॅच आहे. सगळ्या मनपांची एकाच ठिकाणी तयारी तुम्हाला या ठिकाणी करता येणार आहे. abhyas katta नावाच्या ऍप्लिकेशनवर आपण पुढे जातोय. पुढील म्हण पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडा. तुम्हाला विचारलंय पी हळद नि हो गोरी, काय? अरे सॉरी, मीच सांगून टाकलं, तसं तुम्हालाही माहिती ते, तुम्ही काही इतके हे नाहीये कमकुवत. पी हळद नि हो गोरी, काही नॉडेल नाही, नाही पिवळी झाली पाहिजे ना, नाही ती गोरी होते. आ, ते काही काय म्हणतील, नाही नाही ते अर्धे अर्धा हळकुंड असतं तर मग पिवळी झाली असती, हळदीने नाही, हळदी हळदीने गोरी होणार. भारताचा राष्ट्रीय सूक्ष्मजीव. काल एक आपण कशाचं लेक्चर बघितलं, पोलीस भरतीचं कशाचं, राज्य शस्त्र म्हणून कोणत्या शस्त्राला आपण मान्यता दिली मला सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये. ईस्ट, बॅसिलस थुरिंजिएसिस, लॅक्टोबॅसिलस, ॲसिटोबॅक, राष्ट्रीय सूक्ष्मजीव सुद्धा असतो, किती जणांना माहित होतं? मला पहिल्यांदा कळालं ही प्रश्नपत्रिका वाचताना. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. लॅक्टोबॅसिलस हा भारताचा राष्ट्रीय सूक्ष्मजीव आहे. आता तुम्ही म्हणाल तो राष्ट्रीय का, त्याचे उपयोग तुम्ही जर बघितले जरा बघा नेटला किंवा आपल्या विज्ञानाच्या पुस्तकात आहे ते, तर मग तुम्हाला कळेल हा राष्ट्रीय का, याला किती वेगवेगळ्या ठिकाणी आपण याचा वापर करतो. भारतीय व्यक्ती तरी आपल्या वेगवेगळ्या अन्नपदार्थ बनवताना वगैरे दह्यामध्ये इकडे तिकडे, तेव्हा कळेल की अरे याला का राष्ट्रीय सूक्ष्मजीव म्हटलेला आहे, तो म्हणजे आपल्यासाठी चांगला आहे. पुढे pick the correct meaning of the highlighted idiom or phrase from the following. बघा, to add insult to injury, the car that knock Ganesh drove off without stopping after knocking him off his bike.
आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, to add insult to injury the car that knock Ganesh drove off without stopping after knocking him off his bike. हे जे ड्रॉ ऑफ आहे ना, याचा अर्थ काय होतो? To make a bad situation worse, to run off after hitting someone, to be an aggressive person, someone with a bad civic sense. म्हणजे एखादी परिस्थिती आणखी अवघड बनवण्यासाठी म्हणून जे वाक्य हे वापरले जाते आहे या ठिकाणी फ्रेज, ती ड्रॉ ऑफ आहे. To make a bad situation worse, बॅडला आणखी घातक करायचं त्यासाठी त्या शब्दाचा वापर होतो. क्षीर आणि पाणी असं काहीतरी आहे ना, पाणी, गंधक, क्षीर, बाण. क्षीर म्हणजे काय? उत्तर द्यावं लागेल. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. क्षीर म्हणजे पाणीच, क्षीर म्हणजे पाणीच. Pick the right idiom. बघा, which fit into sentence. I had to I had to dash because he was corrupt. I had to uh, fall flat on, talk shop with him, wash our hands, send him about his business because he was corrupt. तो करप्ट होता म्हणून मी त्याला काढून फेकलं कामावरून. मी काय केलं? Send him about his business. ही वाक्यरचना या ठिकाणी वापरावी लागेल. Send him about his business, त्याला काढणे, फेकणे, पाठवून देणे अशा पद्धतीने तो शब्दप्रयोग वापरला जातो. पुढे बघा, आता हे जर बघितलं, <laughs> हा खालचा प्रश्न बघू. पहिलं जलविद्युत केंद्र महाराष्ट्रातलं कोणतं? पहिलं विचारलंय बघा, महाराष्ट्रातलं पहिलं जलविद्युत केंद्र. आणि आपण डेली लाईव्ह सेशन घेतोय संध्याकाळी, दोन लाईव्ह सेशन सध्या तरी आपण घेतो आहे. सकाळी एक रेकॉर्डेड सेशन तुमच्या बॅचमध्ये अपलोड होतंय, ते तुम्ही कंटेंटमध्ये जाऊन बघायचं, बॅचच्या कंटेंटमध्ये, त्या फोल्डर्समध्ये, फोल्डरमधलं एक एक सेशन बघत पुढे चालत राहायचं, आपोआप अभ्यास होत जाईल. बेसिक लेक्चर्स, ॲडव्हान्स सेशन सगळे. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. पहिलं म्हटलं ना खोपोली, जिल्हा म्हटलं की कोणता? चला जिल्हा तुम्ही सांगणार आहे. खाली दिलेल्या पत्त्यापैकी तीन पत्ते समान आहेत, एक भिन्न आहे. कोणता पत्ता भिन्न? पत्ता संयोजन म्हणतात त्याला, ॲड्रेस मॅचिंग असं याला इंग्लिशमध्ये नाव आहे. हा टाईप विचारला जातो कधीतरी, खरं म्हणजे फुकटचे मार्क्स. फक्त निरीक्षण, पटपट पटपट उत्तर द्यावं लागेल. बघा वेळेचा विषय, इथे वेळ खाऊ कार्यक्रम आहे. रूम नंबर पस्तीस, सगळीकडे तेच आहे. रूम नंबर पस्तीस, रूम नंबर पस्तीस, रूम नंबर पस्तीस, बरोबर आहे. कॉमा दिला आहे, सगळ्या गोष्टींवर लक्ष द्यायचं आहे. कॉमा कॉमा सेम आहे. क्रटू क्रटू के आर ए यू, बघा इथे जरा गोळे, हे बघा K R A T U आहे, इकडे T U T U T U, इथे बघा यू टी दिला, संपला विषय. एक पत्ता भिन्न, इथेच झालं माझं काम, मला पुढे बघायचंच नाही, झालं इथेच काम. ते एक भिन्न जे आहे ना ते झालं, पुढे कशाला बघायचं, आपलं कामापुरतं मामा पुढे जातोय. पुढचा प्रश्न ऑपोजिट वर्ड विचारलाय. हा कॉम्प्लेसेंट हा शब्द आहे, बघा, disconnect, discontent, satisfy, please, smug. Complacent म्हणजे हा शब्द आपण एक जनरल व्यवहारामध्ये वापरतो. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर, कॉम्प्लेसंट उत्तर द्यावं लागेल. कॉम्प्लेसंट म्हणजे आत्मसंतुष्ट म्हणतो आपण त्याला, आत्मसंतुष्ट. पण संतुष्ट नसलेला तो असंतुष्ट. असंतुष्टासाठी काय शब्द आहे? डिस्कंटेंट हा शब्द आहे, डिससॅटिस्फाय हा शब्द आहे. बघा बरं का, कॉम्प्लेसेंट साठीचा विरुद्धार्थी शब्द डिस्कंटेंट आहे, लक्षात ठेवावा लागेल तुम्हाला. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न, लंकाधिपती याची योग्य संधी विचारली. बघा, लंकाधिपती संधी विग्रह विचारलाय. लंका अधिक अधिपती, लंका अधिक पती, लंका अधिक अधिपती, लंका अधिक आपत्ती. आपत्ती तर पहिले कट करा, आ कसा येईल इथे? धी आहे ना. बरं, पती कसा येईल? लंकापती, तो धी कुठे गेला? कट. अधिपती येईल की धीपती? डायरेक्ट असंच नाही जमणार, हे चालत नाही. अधिपती, तो जो लंकामधला जो अ आहे तो आ हा स्वर, तो अ अधिक आ म्हणजे लंकामधला आ आणि इकडचा अ, त्याचा तो आ होतोय, ते स्वराची जी संधी होते ती लक्षात घ्यावी लागेल. उत्तर रेडी तुमचं आणि माझंही. पुढे जाऊया. खालील पैकी विरुद्धार्थी शब्दाची जोडी. बघा, विरुद्धार्थी ओहळ, झरा, काळा गोरा, पान पर्ण, पायपद, विरुद्धार्थी शब्द. उत्तर द्यावं लागेल. ओहळ, झरा समानार्थी, काळा गोरा विरुद्धार्थी दिसतंय लगेच. पायाला पद म्हणतो, पानाला पर्ण म्हणतो, सोपा. ओके, विरुद्धार्थी एकाचे. कोणता संप्रदाय पर्यावरण, वन्यजीव, वनस्पतीचं संरक्षण ही पवित्र परंपरा मानतो म्हटलंय? कोणता तो संप्रदाय आहे? वनस्पतीचं संरक्षण करणे ही पवित्र परंपरा मानणारा बिश्नोई, नागा, वैष्णव, जरावास आणि हा सातत्याने चर्चेत असणारा समुदाय आहे असं आपण म्हणूया. चर्चेत असतो हा. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कोणता? तर तो बिश्नोई समुदाय आहे. ओके, बिश्नोई समुदाय त्या ठिकाणी आहे. ते बिश्नोई गँग वगैरे ती तुम्ही ऐकलं असेल, ते त्या समुदायातूनच येणार आहे. पण त्यांचं आणि त्यांचं राग तोच असतो की ते मागे सलमान खानने ते काळविटाचा शिकार केलं होतं, मग तुम्ही प्राणी पक्ष्यांची हत्या करत असाल किंवा त्यांच्यावर काही करत असाल अन्याय, तर मग आम्ही तुम्हाला सोडणार नाही, असं त्यांचा एक हे असतो. डेफिसिट फायनान्स म्हणजे भारत सरकारकडून पैसे उधार घेतं. कोण उधार घेतं पैसे? महसुली विभाग, जागतिक बँक, भारतीय स्टेट बँक, भारतीय रिझर्व्ह बँक. डेफिसिट फायनान्स अर्थशास्त्राचा जी केचा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. बावीस नंबरचा उत्तर द्यावा लागेल. काय म्हणताय? कोण भारत सरकारकडून पैसे घेते? उस रिझर्व्ह बँक उधार घेते, डेफिसिट फायनान्स असं त्याला म्हटलं जातं. Fill in the blanks with simple past or past perfect tense of the verb. बघा, रिकामी जागा भरायची आहे. एक तर पास्ट परफेक्ट वापरा किंवा सिम्पल वापरा. I would rather you dash dash these conditions and the dash dash documents. बघा, You accepted, had accepted, had accepted की ॲक्सेप्टेड. आणि पुढे the sign, had sign, were sign, had sign. काय काय सिंगिंग साईन काय म्हणणार? तेवीस नंबरचा प्रश्न आहे, योग्य काळ वापरायचा आहे, उत्तर द्यावं लागेल. I would, I would would वापरलाय, I would rather you accept म्हणावं लागेल बस. Accept, accepted, sorry accepted, कारण भूत वापरायचा पण सिंपल भूत. Accepted these conditions and the sign documents, sign documents. उत्तर या ठिकाणी एक आलं पाहिजे. पुढे जातोय आपण. Pick the night right meaning of the highlighted word in the sentence. She gave him a demure smile. बघा हे डेम्युअर हा जो शब्द आहे का याला हायलाइट केलाय. An aggressive person, a confident person, meek and shy person, a person who shows no respect to anyone. Demure म्हणजे काय? डेम्युअर म्हणजे थोडासा लाजाळू, संयमी, जास्त बोलत नाही, काही नाही. मग काय त्यासाठी शब्द आहे मिक अँड शाय पर्सन. बघा मिक अँड शाय पर्सन, त्यासाठी तो डेम्युअर स्माइल जे आहे तो शब्द आहे. पुढे रिकामी जागा भरा. महामार्गावर दिसणारे अपघात लोकांचे मन सुगरण करतात, सुखासीन करतात, सुकेतन करतात, सुन्न करतात. पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर द्यावं लागेल. महामार्गावर दिसणारे अपघात जे आहे लोकांचे मन सुन्न करतात. मराठीचा एक नवीन पॅटर्नचा हा प्रश्न. अहंकाराने उन्मत्त झालेल्या राजाचे नंतर टिंबटिंब होणे क्रमप्राप्त ठरते. नेपाळमध्ये झालं आणि ते कुठे होऊ शकतं, ते कुठे होऊ शकतं. त्यामुळे त्या त्या देशातल्या राज्यकर्त्यांनी सावध होण्याची गरज आहे. तुम्ही जर नवीन पिढीवर जास्त बंधनं घालायला लागलात, सोशल मीडियावर बंधनं घालायला लागलात, तर जनता कधी तुमच्या घरात घुसेल ना, पळून जावं लागलं, पळून जावं लागलं. घर, संसद सगळं काय काय केलंय त्यांनी. अध्याग्नी वृंदावन, विकेंद्री भवन, अधपतन, काय होणं क्रमप्राप्त आहे. त्याचा नायनाट होणार आहे. नायनाट होण्याला आम्ही काय म्हणतो? अधपतन होणार, नाश होणार, त्याची सत्ता जाणार. के पी शर्मा ओली, सत्ता गेली. <laughs> ओके, ओली झाली आणि सत्ता गेली असं आहे ते सगळं त्या ठिकाणी. म्हणजे सोडत नव्हतं तरी एवढं सगळं जाळपोळ झाली, सगळं झालं तरी म्हणजे नाही नाही मलाच राहायचं पंतप्रधान. जेव्हा लष्कर प्रमुखांनी सांगितलं भाऊ जावं लागतं, आपण जावं आपल्या गावा, आमचा राम राम घ्यावा, तेव्हा तो पळाला. Being innocent Rajesh never thought of running away. Simple बघा, एक तर तुम्हाला म्हटलं की सिम्पलचं कंपाऊंड करा, साध्याचं संयुक्त वाक्य करा. आता हा being innocent Rajesh never thought of running away. Due to his innocent he never thought of running away. He never thought of running away as, बघा इथे हॅज हॅज वापरला, इथे ड्यू वापरला. Since he was innocent he never thought of running away. Rajesh was innocent and never thought of running away. बघा कंपाऊंडमध्ये ना कोणती को हे असतात, उभयान्वयी अव्यय असतात असतात ते तुम्हाला माहीत असले पाहिजे. आणि त्यामध्ये असतो अँड. सरळ सोपं उत्तर या ठिकाणी होतं सत्तावीस नंबरच्या प्रश्नाचं. जास्त डोकं लावायची गरज नव्हती. प्रश्नात दिलेल्या वाक्य प्रकार प्रचाराचा योग्य वापर असलेलं वाक्य पर्यायातून निवडा म्हटलंय. आनंदाची भरती येणे म्हटलंय. मग आनंदाची भरती येणे म्हणजे काय? सततच्या पावसामुळे नदीच्या पावसाला आनंदाची पाण्याला आनंदाची भरती आली. आता पाण्याला आनंदाची भरती येईल का? पहिल्यांदा समुद्रकिनारा पाहिल्यामुळे निशाला आनंदाची भरती आली. आजारी पडल्यावर अरुणला रस्त्याची दुर्दशा पाहून प्रवाशांना आता आनंदाचं भरतं कधी येईल? भरीत वेगळं आणि हे भरतं येणं वेगळं. बघा इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. आनंदाचं भरतं इथे येऊ शकतो बाबा. समुद्रकिनारा पाहिलाय, पहिल्यांदा पाहिलाय आणि मग खुश, हम्म मस्तपैकी सेल्फी वगैरे चालले, हा जोरात कार्यक्रम. क्षेत्रानुसार भारतातील सर्वात छोटं राज्य कोणतं? सर्वात छोटं विचारलं. सिक्कीम, गोवा, त्रिपुरा, मेघालय. सर्वात छोटं. एकोणतीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर द्यावं लागेल आणि चुकणार कुणाचंच नाहीये. गोवा सर्वात लहान आहे, त्याचं क्षेत्रफळ किती ते तुम्ही सांगणार आहे. पुढे जातो. Identify the figure of speech. Their home was a prison. त्यांचं घर म्हणजे एक तुरुंग आहे, कोणाला काही स्वातंत्र्य नाहीये. सिमिली, मेटॅफर, ऑक्झिमोरन, ॲपोस्ट्रॉफी या ठिकाणी अलंकारात जर बघितलं तुम्ही तर रूपक वापरलेला आहे, कंपॅरिझन केलं आहे, पण ते not like comparison म्हणजे ते काही चांगल्या गोष्टीचं कंपॅरिझन केलेलं नाहीये. अनलाईक थिंग्स आहेत त्यांचं कंपॅरिझन या ठिकाणी केलं गेलं आहे, त्याला मेटॅफर असं म्हणतात. सिमिलीमध्ये सुद्धा तसं असतं, पण सिमिलीमध्ये लाईक वगैरे शब्द असतात, ते फार लहानसा फरक आहे तो तो आम्हाला लक्षात घ्यावा लागेल. abhyas katta ॲप आहे, ते डाउनलोड केलं आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही प्रॅक्टिस सुरू केली की मग सगळं लक्षात येत जाईल. चला, तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, लाईव्ह सेशनला जॉईन होत जा. abhyas katta ॲपवर लाईव्ह लेक्चर नावाचे टॅब आहे, त्यामध्ये तुम्हाला ते लाईव्ह सेशन भेटतील. चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना सांगत चला. थांबूया, धन्यवाद.